हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नासरे, आपलं कोकणी युवराज मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा कोकणातल्या नवीन व्हिडिओ स्वागत होतं. तर आता आम्ही चाललो, सर्व फॅमिली चालली काकांकडे, म्हणजे दमामेला. दमाम्यानंतरला पाहुण्यानंतरला बघूया घरी येणार आहोत. तर माणसं येतात, गाडी येते आता आपली.
इकडे काय तू येतोस?
इथपर्यंत.
इथपर्यंत ना?
हा.
आपण समोरच.
आय.
अगं वर उठून गेले तेवढा. हो.
बरी आहेस ना?
हो, बरी आहे. या.
चला
तिकडे जाता आहेत, तिकडे जाता मग भेटतील. वरती.
देवासाठी फुल आणलं, दुसऱ्या घरातून चोरून.
ए, खाली बसा तुम्ही. चल, उठ.
खाली.
उठ.
जरा जरा.
इकडं ऑफिस. मामाची कसं ऑफिस बनवणार आहे पहिली.
कमी आहे.
तिकडे गावातच गेले.
ठीक आहे, इकडे तुम्ही बोलता, तुम्ही दिसत नाही कुठं बोलला. नाही बघितली.
हो,
हा? हा, मग त्याच्यामुळे बोलला. ओके, बरं आहे ना सर्व? बरं झालं.